Hello sir.
हाय सौरभ.
अशी एखादी गोष्ट सांगा की जी गडबडीच्या वेळी महिलांना खूप उपयोगी ठरू शकते.
नक्की. आपल्या घरी जेव्हा एखादा सण समारंभ असतो आणि मंगल कार्य असतं, तर त्यावेळेला आपण आपले सोन्याचे दागिने आवर्जून ज्वेलरकडे पॉलिश करण्यासाठी देत असतो. पण ऐन समारंभाच्या वेळेला आपल्याला असं लक्षात येतं की आपली चांदीची भांडी, आपले पूजेचं सामान आपण पॉलिश करण्याचं विसरून गेलोय. तर अशा वेळेला आपल्याला काय करता येऊ शकतं ते आता बघूया. शंभर टक्के शुद्धता असून सुद्धा चांदीची भांडी हवेच्या संपर्कात आल्यानंतर काळी पडत असतात. आपण याची प्युरिटी आत्ताच बघितली. या भांड्याची प्युरिटी शंभर टक्के असून सुद्धा हे भांडं काळं पडलंय. अशा वेळेला आपल्या सगळ्यांच्या घरी सर्रास मिळणाऱ्या टूथ पावडरने जर आपण हे भांडं पूर्ण स्वच्छ करून घेतलं तर ते अगदी नव्यासारखं दिसू शकतं.
கொண்டல் வண்ணனே கோவலனாய் வினை உண்டவாயன் உள்ளம் கவர்ந்தானே. கொண்டல் வண்ணனே கோவலனாய் வினை உண்டவாயன் உள்ளம் கவர்ந்தானே. அண்டர் கொடனி அரங்கையன் நாதினை அண்டர் கோவலனாய் வினை உண்டவாயன் உள்ளம் கவர்ந்தானே. கொண்டல் வண்ணனே கோவலனாய் வினை உண்டவாயன் உள்ளம் கவர்ந்தானே. அண்டர் கொடனி அரங்கையன்.
टूथ पावडरने पुसल्यानंतर एखाद्या कोरड्या कापडानं भांडं पुन्हा एकदा स्वच्छ करून घ्यायचं आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपलं भांडं स्वच्छ होऊन जातं. इथं एक गोष्ट आवर्जून मेन्शन करतोय, आपण जेव्हा ज्वेलरकडे अशी भांडी पॉलिश करण्यासाठी देत असतो, मशीनच्या साहाय्यानं पॉलिश केल्यामुळं याच्या कितीतरी पटीनं चांगल्या पद्धतीचं पॉलिश ज्वेलरकडनं आपल्याला मिळत असतं. पण घरगुती उपाय म्हणून हा उत्तम आहे. ज्वेलरकडे दागिने पॉलिश करायला दिल्यानंतर त्यांचं वजन का बरं कमी होतं याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी बनवलाय, तो सुद्धा बघून घ्या. आणि आताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.